आजी नातीच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स
किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
अच्छा, आज महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप छान.
आणि शिवरात्रीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
तर चला आता आपण महादेवाच्या पिंडीची पिंड महा हां चला आता आपण पूजा करून घेऊया.
महादेवाची पूजा करू करून घेऊया.
उदबत्ती घेते.
पहिले दिवा लावूया. मीच केली पूजा.
आता हा बेल व्हा पिंडीवर, पिंडीवर बेल व्हा पहिला. इथं बेल ठेवलं आहे ना तो घे. आणि व्हाईट कलरची फुलं व्हा. हे अशी व्हाईट कलरची फुलं आहे, फुलं व्हा.
मी बेल वाहते, तू फुलं वाह.
आणि बेल कसा व्हायचा? उलटा, तसा नाही, उलटं पान ठेवायचं, उलट उलट.
असं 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 असं.
हां, मग नेहमी बेल कसा व्हायचा?
ओम नमः शिवाय.
हां, म्हण
ओम नमः शिवाय
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय शिवाय. ओम नमः शिवाय.
हे नर्मदा परिक्रमामधनं
हे आजीने नर्मदा परिक्रमामधून रुद्राक्ष आणलाय. हा रुद्राक्ष आहे ना, पण हा रुद्राक्ष नाही आहे. क्लोज येऊन बघा, याच्यावर एक पिंड नाग आहे. दिसला? मला खूप आवडला आहे हा. मी आता आजीसाठी नैवेद्याचं आणते. पहिले फळं, आता मेन नैवेद्य.
मेन नैवेद्य आहे.
<laughs> आता आजी नैवेद्य दाखवेल.
आधी आपण स्वस्तिक काढून घेऊ.
पाणी
कसं का दाखवतात.
आम्ही पण येते.
हां हां आता असं पाणी फिरून घ्यायचं, तिथं सोडायचं, असं तीनदा करायचं.
सेकंड
आणि असं
पण घास सोडतो ना.
आपण घास देतो, देते ना. तर त्याच्यासाठी ही शेंगदाण्याची चटणी, वेपर्स आहे आणि केळीचे वेपर्स आहे आणि ही रताळीची खीर केली आहे गोड काहीतरी म्हणून. तर ही आमच्याकडं नैवेद्य घास मोडून देतात ते देवाला,
मी चिप्स मोडते.
असं देवाच्या तोंडाजवळ नेऊन मग एका साईडला ठेवायचं.
खाली ठेवायचा.
असं तीनदा करावं लागतं. धरायचं
झालं.
झालं.
त्या पाया पडूया.
ठीक,
I mean मी पडते.
चला भेटूया अशाच.
पुन्हा भेटूया. बाय.